एकतीस डिसेंबरच्या रात्री जो घटना घडली होती त्याच्यामध्ये तत्काल पोलीस विभागांनी आणि सगळे जो गावाचे जो लोक आहेत ते सगळे येऊन म्हणजे अर्धा तासाच्या आतमध्ये सगळे गोष्टीला कंट्रोलमध्ये आणण्याचा प्रयत्न केला होता. त्याच्यानंतर एक प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन म्हणून एक एकशे त्रेसष्ट बी एन एस एस कायदा अंतर्गत लागू करण्यात आला होता. त्याच्यामध्ये फक्त जो मास गॅदरिंग आहे त्याच्यावर आपण प्रतिबंध प्रतिबंध लावला होता. तर या गोष्टीचा जो आपला प्रोटोकॉल असतो की गावामध्ये शांतता आली की नाही, सगळे लोकांची चर्चा करून सगळ्यांना विश्वासात घेऊन आणि शेवटी शांतता समितीची बैठक जो पोलीस स्टेशन लेवलवर आयोजन करण्यात आली त्याच्या प्रमाणे या ठिकाणी बैठक घेण्यात आली. त्या बैठकीमध्ये मी आणि पोलीस अधीक्षक महोदय उपस्थित होते. गावाचे सगळे समाजाचे प्रतिष्ठित नागरिकांशी आपण संपर्क साधला, त्यांच्याशी आपण बोललो. गावामध्ये एक अत्यंत आता शांतीचं वातावरण आहे. सगळे प्रकारची जो कारवाई आहे त्याच्याबद्दल पण गावाचे सगळे लोकांनी समाधान व्यक्त केलेलं आहे आणि मला विश्वास आहे की या गावामध्ये आतापर्यंतचा इतिहास नाही होता आणि भविष्यामध्ये पण यासारखा कुठलीही घटना घडू नये याच्यासाठी आपण पूर्ण लक्ष देणार आहे, पूर्ण सतर्क राहणार आहे आणि पूर्ण गावामध्ये शांततासाठी पूर्ण प्रयत्न करणार आहे.
जी संचारबंदी लागू आहे ही किती दिवस राहणार आहे आणि शिथिल केव्हा करणार आहात?
संचारबंदीचे ओरिजिनल आदेश जे होते वो आज रात्री आठ वाजेपर्यंत होते. ही एक प्रिव्हेंटिव्ह मेजर होते. ज्यावेळी संचारबंदी लागू झाली होती त्यावेळी पण पूर्णतः शांतता गावामध्ये झाली होती. त्याच्यानंतर एक प्रिव्हेंटिव्ह मेजर म्हणून जो आपला जो स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर आहे त्या अनुषंगाने संचारबंदी असेल या मास गॅदरिंगवर आपण फक्त निर्बंध आणला होता. त्या गोष्टी आपण या ठिकाणी लावला. पोलीसची व्यापक बंदोबस्त त्या ठिकाणी ठेवली. गावामध्ये सगळ्यांना विश्वासात घेण्याचं काम या कालावधीमध्ये केलं. सगळे ठिकाणी आपले मीटिंग झाले, सगळे सगळे जो विभिन्न विभिन्न घटक होते त्यांच्यासोबत आपली बैठक झाली. पोलीसला इन इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी याच्यामध्ये वेळ मिळाली. पोलीसने विभिन्न प्रकारचे जो गुन्हा दाखल करणं असेल, त्याच्यामध्ये चौकशी करणं असेल, एव्हिडन्स गॅदरिंगचा विषय असेल आणि पुढच्या जो काही कारवाई आहे त्यांच्या नियमानुसार आणि ते त्यांच्या प्रक्रियेनुसार त्यांनी केलं. आणि या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आता संध्याकाळी शांतता समितीची बैठक झाली. त्या शांतता समितीची बैठकमध्ये जो काही सूचना मिळाले वो आपण ऐकून घेतला. त्यांच्या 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 सगळ्यांमध्ये एक प्रकारचे समन्वय साधून दिला आणि गावामध्ये पूर्णतः शांतता आपण स्वतः या ठिकाणी फिरत आहे मागचे दोन दिवसपासून आणि त्या शांतताप्रमाणे आपण प्रयत्न करतोय की म्हणजे आठ आज आठ वाजेपासून सगळे निर्बंध आपण उचलतोय आणि आपण पूर्ण सतर्कतामध्ये आहे, परंतु कुठल्याही प्रकारची या ठिकाणी प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनची गरज नाही आता.
पाळधी पोलीस आउटपोस्टमध्ये शांतता कमिटी मीटिंग घेण्यात आलेलं आहे. शांतता कमिटीमध्ये कलेक्टर, मी आणि सर्व डिपार्टमेंटचे अधिकारी, लोकप्रतिनिधी आणि सर्व समाजाचे लोक उपस्थित झालं आणि विशेषतः जे एकतीस डिसेंबर रोजी रात्री जे घडलेल्या विषयावर पूर्णतः चर्चा झालेली आहे आणि चर्चेमध्ये काही लोकांनी काही गोष्टी उपस्थित केलेल्या आहे. खास करून म्हणजे इथं अतिक्रमण आहेत आणि किंवा जे जे समाजकंटक जे ही गुन्हा घ घडून आणलेला आहे या गोष्टीवर आम्ही चर्चा केलेली आहे आणि जे अतिक्रमण काढण्यासाठी पोलीस बंदोबस्त आम्ही देणार आहे अशा मी आश्वासन केलं. आणि जे गुन्हा घडले होत्या त्या गुन्हा संपूर्ण विषयावर दोन एफ आय आर दाखल केलं. एका जे मेन जे एफ आय आर आहे ज्याच्यामध्ये जालपोल झाले होते त्या त्या गुन्ह्यामध्ये ते दिवशी आम्ही सात आरोपींना अटक केले होते. आणि अजूनही म्हणजे C C T V footage म्हणजे जे दुकान लोकल दुकानदारांकडनं C C T V footage आणि इन्क इन्व्हेस्टिगेशन देखील केलं आणि अजूनही एक आठ लोकांना आम्ही त्यांचं नाव वगैरे माहिती पडलेलं आहे, ते लोकांना अटक करण्याचा आमचा प्रयत्न चालूच आहे. आणि जे समाजकंटक असे गुन्हा घडवून आणलेल्या होत्या म्हणजे ते ते गुन्हा गुन्हा केले होते अशा लोकांना वरती आम्ही योग्य तो प्रतिबंधक कारवाई देखील करणार आहे. अशा लोकांना आम्ही आश्वासन दिलेलं आहे. आणि सर्वत्र आत्ता आजच्या परिस्थितीमध्ये पूर्ण पालधी टाऊनमध्ये पूर्ण शांतता आहे आणि शांतता असल्यामुळे आता जे काही पोलीस बंदोबस्त आहे मिनिमम बंदोबस्त येऊन म्हणजे बाकी जे ॲडिशनल बंदोबस्त होते ते आम्ही आज उद्या सकाळपासून काढणार आहे.
ठीक आहे.
सर, जनतेला काय आव्हान करणार आहे आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा इतर?
जनतेला मी हीच आवाहन करतो म्हणजे जर या असे गुन्हा जे कोणी केलेले आहे त्याच्यावरती गुन्हा दाखल केलं आम्ही अटक अटकेचं देखील आम्ही कारवाई करण्यात आलेलं आहे. म्हणून म्हणजे जर कोणताही सी सी कोणताही व्हिडिओ असेल किंवा ऑडिओ असतील अशा कोणी म्हणजे फॉरवर्ड करू नये, जेणेकरून म्हणजे एरियामध्ये शांतता डिस्टर्ब होईल अशा कोणत्याही गोष्टी कोणी करू नये. आणि आम्ही सर्व आमचा जबाबदारी आहे, सर्व व्यवस्थितपणे आम्ही करत आहेत.